एम I एमचे बुलढाणा माजी जिल्हाध्यक्ष डॉक्टर मुबीन खान यांना पक्षातून केले निलंबित. मागील विधानसभा निवडणुकीत पक्षविरोधी कारवाया केल्याबद्दल बुलढाणा एम I am पक्षाचे माजी जिल्हाध्यक्ष डॉक्टर मोबिन खान यांची पक्षातून हकालपट्टी करण्याचे आदेश एम I एमचे प्रदेश सचिव समीर साजिद बिल्डर यांनी एका पत्राद्वारे निर्गमित केले आहे. सदर पत्र आज दहा जून रोजी दुपारी तीन वाजता सोशल मीडियावर व्हायरल झाला. पत्रात म्हटले आहे की दोन हजार चोवीसमध्ये झालेल्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीदरम्यान एम I am Maharashtra अध्यक्ष imtiazjaleel यांनी अपक्ष म्हणून फॉर्म भरलेल्या एम I am पक्षाच्या सर्व उमेदवारांना आपली उमेदवारी मागे घेण्याचे निर्देश दिले होते. तरीही डॉक्टर मोबिन खान यांनी वरिष्ठांनी दिलेल्या आदेशाविरुद्ध जात चिखली विधानसभा मतदारसंघातून अपक्ष उमेदवारी कायम ठेवली होती. यामुळे संतप्त होऊन एम I am पक्षाने अगोदर डॉक्टर मुबीन खान यांची एम I am जिल्हाध्यक्ष पदावरून हकालपट्टी केली आणि आता पक्षातून निलंबित केले आहे. सोबतच भविष्यात डॉक्टर मुबीन खान यांनी पक्षाचे चिन्ह, पक्षाचे नाव तसेच लेटरपॅडचा वापर करू नये, अशा सूचना देखील या पत्रात देण्यात आले आहे.